सगळ्यांनी पान नंबर एकशे त्रेपन्न वरचा दुसरा धडा आहे गणिताचा स्कॉलरशिपचा, दहा अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन. तर बघा, दहा अंकापर्यंत म्हणजे आपण कुठपर्यंत म्हणलो होतो रे? आपण गेल्या वर्षी शिकलो होतो म्हणा, एककपासून एकक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज.
एक दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज.
मग आता इथे एक संख्या दिलेली आहे इथं सुरुवातीलाच, वाचा बरं ती संख्या किती आहे? संख्या वाचा.
एक
चार अब्ज पंच्याहत्तर कोटी एकतीस लाख
पंच्याहत्तर हजार कोटी एकवीस लाख बावन्न हजार सहाशे एकोणनव्वद.
सहाशे एकोणनव्वद. म्हणजे दहा अंकी संख्यांपर्यंतचं वाचन लेखन करताना आपल्याला अब्जापर्यंतची घरं माहीत पाहिजेत. कुठपर्यंतची?
अब्ज.
अब्जापर्यंतची घरं माहीत पाहिजेत. हे आपलं गेल्या वर्षी चौथीला झालेलं आहे बऱ्यापैकी, हे फक्त रिव्हिजन आहे आता. आता पुढं बघा, जेव्हा आपण संख्या वाचतो तेव्हा स्वल्पविराम बघितला का पुस्तकात तुम्ही? संख्येच्या तिथं स्वल्पविराम असतो. तर तो स्वल्पविराम देताना प्रथम उजवीकडून डावीकडे पहिले तीन अंक म्हणजे शतक स्थानापर्यंतचे अंक सोडूनच स्वल्पविराम देतात. उजवीकडून डावीकडे म्हणजे आता इकडून इकडे, उजवीकडून डावीकडे, म्हणजे ह्या तीन जे अंक आहेत ना ते सोडून देतात. एकक, दशक, शतक पर्यंतचे अंक सोडून देतात आणि त्याच्या पलीकडं दोन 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 अंकांचे गट करतात आणि स्वल्पविराम दिला जातो. डा कुठून कुठपर्यंत म्हटले मी? उजवीकडून डावीकडे स्वल्पविराम दिला जातो. तर ह्याच्यातले काही महत्त्वाचं जे आहे, महत्त्वाचे जे नियम आहेत किंवा महत्त्वाचे जे तुम्हाला माहिती पाहिजेत असे घटक आहेत ते पुस्तकामध्ये दिले, ते उद्या येताना पाठ करून यायचे. काय करायचे?
पाच.
बोट ठेवा आणि म्हणा माझ्या मागं, दहा एकक बरोबर
दहा एकक बरोबर एक दशक.
एक दशक, दहा दशक म्हणजे
दहा दशक म्हणजे एक शतक.
एक शतक, दहा शतक म्हणजे
दहा शतक म्हणजे एक हजार.
एक हजार, दहा हजार म्हणजे
दहा हजार म्हणजे
एक दश हजार,
एक दश हजार.
दहा दश हजार म्हणजे
दहा दश हजार म्हणजे
एक लाख किंवा लक्ष. लाख किंवा लक्ष दोन्हीपैकी एक शब्द वापरला तरी चालेल. तुम्हाला सोपा कुठला वाटतोय?
लाख.
कुठला?
लाख.
लाख म्हणा. मग दा एका लाखामध्ये किती दशलक्ष असतात?
दहा.
दहा दशलक्ष असतात. हे तुम्ही पाठ करायचे, खूप महत्वाचं आहे. ह्याच्यावरच पुढचे स्वाध्यायातले गणित आहेत. दहा दहा लक्ष म्हणजे
दहा म्हणजे
एक दशलक्ष.
एक दशलक्ष.
दहा दशलक्ष म्हणजे
दहा दशलक्ष म्हणजे एक कोटी.
एक कोटी. दहा कोटी म्हणजे
दहा कोटी म्हणजे एक दशकोटी.
एक दशकोटी आणि दहा दशकोटी म्हणजे
दहा दशकोटी म्हणजे
कतले एक अब्ज.
एक अब्ज.
हे तुमचं करेक्ट पाठ झालं पाहिजे, तरच तुम्हाला सोपं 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 जाणार सगळ्यांना. आणि काय करायचं आपल्याला, फक्त पाठांतर तर करायचंय की, है ना. पुढे बघा, नमुना प्रश्न आपण ह्याच्यातला घेऊया. पहिला प्रश्न आहे एकोणनव्वद लक्ष एकवीस हजार तीनशे पन्नास ही संख्या अंकात कशी लिहाल? मग तुम्हाला काय करावं लागेल, त्याच्यावर आधी आकडे टाकून घ्यावे लागतील. तीनशे पन्नास एवढं तरी लिहायला, लिहा तिथं तीनशे पन्नास.
हो.
एकवीस हजार लिहा तिथं एकवीस हजार. आणि एकोणनव्वद लक्ष, एकोणनव्वद म्हणजे आठावर नऊ. मग ते वर अजून टॅली करून बघायचं, बरोबर इथं एकोणनव्वद लक्ष येतंय का बाबा? एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष आणि दशलक्ष. मग मी संख्या वाचून बघितली डबल, एकोणनव्वद लक्ष एकवीस हजार तीनशे पन्नास. मग ही ही जी संख्या आहे ती अंकात कुठं दिसते तुम्हाला, कुठल्या पर्यायात दिसतेय? बघा पर्यायात बघा कुठली दिसतेय. दुसऱ्या पर्यायामध्ये मी मी काढलेली संख्या दिसतेय, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. मग कुठल्या पर्यायाला तुम्ही रंगवणार? दुसऱ्या पर्यायाला त्यांनी इथं रंगवलेलं आहे. समजलं का?
हो.
हे जेव्हा तुम्हाला अक्षरातल्या संख्या, इकडं बघा, अक्षरातल्या संख्या जेव्हा तुम्हाला अंकात लिहायच्या असतात तेव्हा तुम्ही काय करायचं, बरोबर त्याच्यावर त्या संख्या लिहायच्या. तीनशे पन्नास म्हटलं की लगेच तीनशे पन्नास लिहायचं, एकवीस हजार म्हटलं की लगेच एकवीस काढायचं, एकोणनव्वद लक्ष म्हटलं की लगेच एकोणनव्वद आठावर नेऊन लिहून बघायचं. काय काय वेळेला काय होतं, आपण तोंडी करायला जातो, मग आपल्याकडून गडबड होती, एकोणनव्वदच्या जागी एकोणऐंशी होते, सात नऊ येते लक्षात, आणि नंतर कळतं अरे एकोणनव्वद म्हणजे मी सातावर नऊच धरलं. त्याच्यामुळे तोंडी करायला जायचं, फडदेशी तिथल्या तिथं कच्चं काम करायचं.
नाही.
आपल्याला कच्चं काम करायला त्या प्रश्नपत्रिकेमध्ये जागा दिलेली असती, पान दिलेलं असतं, तिथं पडदेशी काय करायचं, ती संख्या अंकात लिहून बघायची. दुसरा प्रश्न वाचा, संख्या वाचा ही अगोदर. त्याच्या आधी तुम्हाला जर वाचायला जमत नसेल पडदेशी तर त्याच्या डोक्यावर पटपट पटपट लिहून काढा ना, एकक दशक लिहा ना. हा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष. मग संख्या वाचा, तेरा लाख सत्तावन्न हजार आठशे दहा. तू बघ ना बाई तिच्या गाईडमध्ये, इकडे तिकडे नको बघू, गाईडमध्ये बघ. संख्या वाचा डबल एकदा, डबल वाचा. संख्या ही आताची आहे.
सत्तावन्न हजार आठशे दहा. मग ही संख्या अक्षरात कशी लिहावी? पहिला पर्याय, दुसरा पर्याय, तिसरा पर्याय आणि चौथा पर्याय. आता जी संख्या आपण वाचली ती कुठल्या पर्यायात आले रे उत्तर बरोबर? तेरा लाख. लाखच्या जागी लक्ष जरी असलं तर ते बरोबर आहे. हा, तेरा लक्ष सत्तावन्न हजार आठशे दहा. मला वाटते चौथ्या पर्यायामध्ये आपण म्हणलेली संख्या बरोबर लिहिलेली आहे. म्हणजेच या प्रश्नाचा पर्याय क्रमांक कितवा बरोबर आहे?
चार.
चौथा पर्याय बरोबर आहे, म्हणून चौथ्या पर्यायाला इथं गोल केलेलं आहे. आता पुढे बघा तिसरा प्रश्न वाचा. एका संख्येत चार द ल, द ल म्हणण्यापेक्षा दशलक्ष म्हणा तुम्ही, शॉर्टकट दिले त्यांनी. बोट ठेवा त्या प्रश्नावर, बोट ठेवा. एका संख्येत चार दशलक्ष शून्य लक्ष शून्य दह द म्हणजे दहा हजार, एक हजार, पाच शतक, तीन दशक व सात एकक आहे, तर ती संख्या कोणती? मग हे बाळांनो त्यांनी दिलं ना, आपण काय करायचं लगेच मग वही काढायची, त्या प-, प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेलं पान काढायचं खो-, कच्च्या कामाचं, लगेच इथं अशी घर आखायची, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष. मग दल किती दिलेत? दल किती दिलेत? दल पटापट सांगा की रे उत्तर. दल किती दिले? चार. मग दलाच्या खाली चार लिहून टाकायचं. ल किती दिलेत? शून्य. लगेच शून्य लिहून टाकायचं लक्षाच्या खाली. तू पण बसली काय स्कॉलरशिपला? वाईट कुठे तुझं? असं करायला बसली का मग इथं? लक्ष किती दिलेत? शून्य. दह किती दिलेत? पटपट उत्तर द्यायची, बसायचं नाही. लगेच दहाच्या खाली शून्य लिहिले. ह च्या ह किती दिले?
एक.
मग ह हच्या खाली किती लिहिणार?
एक.
श किती दिले?
पाच.
द किती दिले?
तीन.
ए किती दिले?
सात.
मग बाळांनो तर ती संख्या कोणती असा प्रश्न विचारलाय. मग ही संख्या वाचा की फडदिशी कोणती तयार झाली?
चार दशलक्ष
चार लक्ष, चार दशलक्ष नाही रे, सॉरी चाळीस लक्ष. हा म्हणा,
चाळीस लक्ष
एक हजार पाचशे सदोतीस. मग ही बाळांनो संख्या पर्यायामध्ये कुठल्या दिली? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या कोणत्या पर्यायात दिलेली आहे? पहिल्याच पर्याय दिली, म्हणून या प्रश्नाचा पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. तुम्ही जेवढं कच्चं काम कराल ना तेवढं पटापटा पटापटा गणित सुटतील, काहीच अवघड नाहीये, फक्त तुम्ही लक्ष देऊन केलं पाहिजे. असं लांब लांब बसल्यावर कसं लक्ष जायचं स्वराली? सोपा होता का धडा अवघड होता रे? मग आता उद्याचा अभ्यास स्वाध्याय दोन पॉईंट एक, स्वाध्याय दोन पॉईंट दोन सोडवून आणायचा आहे दुसऱ्या प्रश्नाचा. आणि ही जी माहिती आहे ती स्वाध्याय झाल्यानंतर शेवटच्या पानावर, त्याच्या मागच्या पानावर इथपर्यंतची माहिती तुम्ही लिहून आणायची. किती जणांना समजला अभ्यास?
कुणाला लक्षात आलं नसलं तर विचारा, मी सांगते परत. हा.